नमस्कार, आज आपण एका अशा फिल्मबद्दल बोलणार आहोत जी फक्त एक फिल्म नव्हती, तर एक मोठं सांस्कृतिक वादळ ठरली. आपण बोलतोय दोन हजार पंचवीस साली आलेल्या धुरंधर या सिनेमाबद्दल, ज्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर एका मोठ्या चर्चेला तोंड फोडलं. तर आजच्या या भागात आपण काय काय बघणार आहोत? आपण या फिल्मच्या कथानकापासून सुरुवात करून तिचा खऱ्या जगावर काय परिणाम झाला इथपर्यंतचा सगळा प्रवास पाहणार आहोत. चला, सुरुवात करूया पहिल्या भागापासून. या फिल्मची गोष्टच इतकी जबरदस्त आहे. ही गोष्ट एका भारतीय गुप्तहेराची आहे, जो पाकिस्तानात एका सुपर रिस्की मिशनवर जातो. म्हणजे फिल्मचा प्लॉट एकदम सरळ आहे, पण तितकाच खतरनाक. आपला हिरो हमजा एक रॉ एजंट आहे. त्याला भारतावर होणारे दहशतवादी हल्ले थांबवायचे आहेत आणि त्यासाठी तो काय करतो? तो थेट कराचीच्या गुन्हेगारी दुनियेत शिरतो. आता बघा, ही कथा जरी काल्पनिक वाटत असली तरी तिची पाळंमुळं मात्र अगदी खऱ्या घटनांमध्ये आहेत. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवचं कंदाहार विमान अपहरण असो किंवा दोन हजार आठचे मुंबई हल्ले, या सगळ्या खऱ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर ही गोष्ट घडते आणि त्यामुळेच चित्रपटाला एक वेगळंच वजन येतं. आणि हो, फिल्मचं नावच बघा ना, धुरंधर. म्हणजे काय, तर आपल्या कामात एकदम माहीर एक एक्का. नावावरूनच कळतं की हा चित्रपट देशभक्ती आणि शौर्याबद्दल बोलणार आहे. तर आता वळूया पुढच्या भागाकडे. या फिल्ममधली पात्रे इतकी लक्षात राहण्यासारखी का आहेत? याचं एक मोठं कारण म्हणजे ती खऱ्याखुऱ्या माणसांवर आधारित आहेत. उदाहरणार्थ, फिल्मचा जो मेन विलन आहे, रेहमान डकैत, ही भूमिका अक्षय खन्नाने केली आहे. हे पात्र खरं तर कराचीच्या एका कुख्यात गुन्हेगारावर, सरदार अब्दुल रेहमान बलोचवर आधारित होतं आणि अक्षय खन्नाने ते इतकं जिवंत केलं की प्रेक्षक अक्षरशः हैराण झाले. तसंच संजय दत्तने साकारलेला पोलीस ऑफिसर चौधरी अस्लम हे कॅरेक्टरसुद्धा खऱ्या आयुष्यातल्या एका धाडसी पाकिस्तानी पोलीस अधिकाऱ्यावरून घेतलंय. अशा पात्रांमुळेच चित्रपटाला एक रिअलिस्टिक टच मिळतो. आणि मग भारताच्या बाजूने आहेत अजय सन्याल, आर माधवन यांनी साकारलेले पात्र. हे आहेत या पूर्ण ऑपरेशनचे मास्टरमाइंड. आणि हे पात्र कोणावरून प्रेरित आहे, तर भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्यावरून, म्हणजे पडद्यामागचा खरा धुरंधर. या सगळ्या कलाकारांच्या कामाचं प्रचंड कौतुक झालं. विशेषतः अक्षय खन्नाबद्दल एका समीक्षकाने काय म्हटले बघा, की त्याच्या शांत पण धोकादायक वावरण्याने त्याने पडद्यावर अक्षरशः राज्य केलं. ही पात्र आणि कथा तर जबरदस्त होतीच, पण ह्या फिल्मची निर्मिती म्हणजे त्याचं मेकिंग हे सुद्धा एका वेगळ्याच लेव्हलचं होतं. चला, त्यावर एक नजर टाकूया.
तुम्ही विचार करा, ह्या फिल्मची लांबी आहे तब्बल दोनशे चौदा मिनिटं, म्हणजे जवळपास साडेतीन तास. यावरूनच अंदाज येतो की याची कथा किती मोठी आणि गुंतागुंतीची असेल. भारतीय सिनेमाच्या इतिहासातल्या सगळ्यात लांब फिल्मपैकी ही एक आहे. आणि याची बनवण्याची प्रक्रियासुद्धा एखाद्या फिल्मसारखीच होती. दोन हजार चोवीसमध्ये घोषणा झाली, मग थायलंड, भारत अशा अनेक देशांमध्ये शूटिंग झालं आणि कथा इतकी मोठी झाली की शेवटी निर्मात्यांना हा चित्रपट दोन भागांमध्ये करावा लागला.
एवढ्या मोठ्या स्केलच्या फिल्मला संगीतही तसंच तगडं हवं, नाही का? शाश्वत सचदेवच्या संगीताने तर कमालच केली. एका समीक्षकाने म्हटल्याप्रमाणे संगीतामुळे अनेक सीन्सचा अनुभवच पूर्णपणे बदलून गेला.
ठीक आहे, फिल्म तर बनली, रिलीजही झाली, पण तिला प्रतिसाद कसा मिळाला? इथेच खरी गंमत आहे. कारण एकीकडे होतो बॉक्स ऑफिसवरचं प्रचंड यश आणि दुसरीकडे होती समीक्षकांमधली टोकाची मतभिन्नता.
पैशांच्या बाबतीत बोलायचं झालं तर धुरंधरने धुमाकूळ घातला. तुम्ही या चार्टवर बघू शकता, जगभरातून जवळपास तीनशे तीस कोटींची कमाई. म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या हा एक मोठा ब्लॉकबस्टर होता, यात काहीच शंका नाही.
पण जिथे पैसे बोलत होते तिथे समीक्षकांचे सूर मात्र वेगळे होते. काही जणांनी म्हटलं की काय जबरदस्त क्राफ्ट आहे, मोठ्या पडद्यावर बघण्यासारखा अनुभव आहे, तर दुसऱ्या बाजूला काहींनी याला आक्रमक भारताचा अजेंडा पुढे नेणारा प्रचार असंही म्हटलं.
बॉक्स ऑफिस आणि रिव्ह्यूज हे तर झालंच, पण आता आपण या विश्लेषणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळतोय, तो म्हणजे या फिल्मने खऱ्या जगात जे वादळ निर्माण केलं त्याबद्दल.
पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की एका फिल्ममुळे दोन देशांमध्ये एवढा मोठा वाद का निर्माण झाला? असं काय होतं त्यात? त्याचे परिणाम अनेक पातळ्यांवर दिसले. पाकिस्तानात आपण आपल्या कथा का सांगत नाही यावर चर्चा सुरू झाली. काही लोकांनी याला हायपर नॅशनलिस्टिक ड्रामा म्हटलं. भारतात एका युद्धवीराच्या कुटुंबाने कायदेशीर केस केली, तर पाकिस्तानात एका राजकीय पक्षाने मानहानीचा दावा ठोकला. आणि या सगळ्यात बलोच संस्कृती मात्र अचानक चर्चेत आली, मग ते चांगल्यासाठी असो वा वाईटासाठी.
आणि हा वाद किती गुंतागुंतीचा होता हे एका पाकिस्तानी कंटेंट क्रिएटरच्या प्रतिक्रियेवरून कळतं. तो म्हणतो, फिल्म खूपच चांगली बनवली आहे, पण ती हेही दाखवते की पाकिस्तान आपल्याच गोष्टी सांगायला कुठेतरी कमी पडतोय. म्हणजे बघा, कौतुकही आहे आणि एक प्रकारची खंतही आहे.
आणि शेवटी धुरंधर आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर आणून सोडतो. तो प्रश्न म्हणजे मनोरंजन आणि प्रचार यांच्यातली रेषा नेमकी कुठे असते? कुठे मनोरंजन संपतं आणि प्रचार सुरू होतो? याच प्रश्नावर विचार करायला लावणं हेच या फिल्मचं सगळ्यात मोठं यश असावं.